संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
Panvel मतदारसंघात महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. प्रचाराअंतर्गत खारघर आणि तळोजामध्ये भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळाला. त्याचसोबत खारघरमध्ये झालेल्या पाटीदार समाजाच्या बैठकीमध्ये प्रशांत ठाकूर यांना खारघर स्वच्छ कडवा पाटीदार समाज, कच्छ वागड लेवा पाटीदार समाज आणि सौराष्ट्र लेवा पटेल समाजाने आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी प्रशांत ठाकूर यांनी म्हटलंय की अडीच वर्षाच्या काळात महाविकास आघाडीने सरकारने फक्त विकासाच्या प्रकल्पांना स्थगिती देण्याशिवाय दुसरे कोणतेही काम केले नाही. मात्र महायुतीच्या सरकारने विविध जनकल्याणकारी योजना राबवून जनतेला दिलासा दिलाय. त्याचसोबत महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा तसेच खानदेश सामाजिक विकास संस्थेने प्रशांत ठाकूर यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. खानदेश सामाजिक विकास संस्थेने RamsethThakur यांच्याकडे तर महाराष्ट्र प्रांतिक तैलिक समा महासभेने प्रशांत ठाकूर यांच्याकडे पाठिंबा दिला आहे. तसेच शीख धर्माचे पहिले गुरु आणि संस्थापक गुरु नानक देव यांच्या जयंतीनिमित्त आमदार प्रशांत ठाकूर यांनी विविध परिस- परिसरामध्ये जाऊन गुरुद्वारा येथे जाऊन दर्शन घेतले. जयंतीनिमित्त प्रशांत ठाकूर यांनी नवीन Panvel, खारघर, कळंबोली गुरुद्वारा येथे अभिवादन केले. तसेच शीख बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
D J Pamya in the mix, mix, mix.
Bureau report, Awaaz today, Panvel.